PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोला येथील श्री धनलक्ष्मी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या सन दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचे पत्रकार बांधव व मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन संपन्न. अल्पावधीतच लोकप्रिय झालेली आणि खातेदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली सांगोला येथील श्री धनलक्ष्मी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या सन दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन सोहळा काल शनिवार दिनांक चार जानेवारी रोजी पत्रकार बांधव व मान्यवरांच्या हस्ते पार पडला. यावेळी संस्थेचे मार्गदर्शक शहाजीदाजी नलवडे, श्री धनलक्ष्मी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे chairman Abhijit Nalawade, vice chairman doctor Shivraj Bhosale, संचालक अशोक भाऊ शिंदे, मोहन साळुंके, तुकाराम आबा जाधव, डॉक्टर दत्तात्रय इंगोले, डॉक्टर दत्तात्रय अर्जुन, सचिव काकासाहेब मोरे, कलमुद्दीन पठाण, सुप्रिया शिंदे, संजय शिंदे यांच्यासह सांगोला बहुउद्देशीय पत्रकार संघटनेचे अध्यक्ष हमीदभाई इनामदार, माजी अध्यक्ष भारत कदम, सचिव अरुण लिगाडे, पत्रकार सचिन भुसे, सूरज लवटे, हमीद बागवान, रोहित सुरेगण, सुरेश गंभीरे, सुधीर कोले, संतोष येडगे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अहवाल वाचन कलमुद्दीन पठाण यांनी केलं. यामध्ये संस्थेची स्थापना एक एप्रिल दोन हजार एकवीस रोजी झाली आहे. संस्थेचं भागभांडवल पन्नास लाख रुपये असून चार कोटी साठ लाख रुपये खेळते भागभांडवल आहे. यासह तीन कोटी दहा लाख पंचवीस हजार रुपये ठेवी जमा आहेत. एक कोटी सोळा लाख रुपयांची गुंतवणूक आहे. तसेच तीन कोटी अकरा लाख रुपये कर्ज येणे आहे. यामध्ये नऊ लाख एकोणपन्नास हजार पाचशे त्र्याऐंशी रुपये नफा असून संस्थेच्या ऑडिट वर्गामध्ये सतत संस्थेचा अवर्ग राहिलाय. आज अखेर संस्थेकडून पाच कोटी तीस लाख रुपये कर्ज वितरित करण्यात आलंय, तर पाच टक्क्याच्या आत थकबाकी असल्याचंही अहवालातून सांगण्यात आलंय. यावेळी संस्थेच्या नवनवीन योजनेसंदर्भात व online R T G S, N F T, M S M S सुविधा याबाबत सचिव काकासाहेब मोरे यांनी माहिती दिली. श्री धनलक्ष्मी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या विविध योजना, ठेवीवरील आकर्षक व्याज, सोने तारण कर्ज योजना यांची परिपूर्ण माहिती तसेच प्रत्येक दिवसाचं महत्त्व, दिनविशेष, राशी भविष्य, गृहप्रवेश, लग्न मुहूर्त अशी सर्व माहिती देणारे दिनदर्शिकेचे प्रकाशन कार्यक्रम श्री धनलक्ष्मी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी कार्यालयात संपन्न झाला. श्री धनलक्ष्मी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं यापुढेही प्रत्येक वर्षी दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आयोजित केला जातो असंही सांगण्यात आलंय. दिनदर्शिका प्रकाशन कार्यक्रमासाठी श्री धनलक्ष्मी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे पिग्मी एजंट, कर्मचारी यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, सभासद व हितचिंतक आदी मान्यवर उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.